मौजे गौरी गांधारी येथे महसूल छापका मार्फत रेती साठ्यावर धाड. सदर प्रकरणी तहसीलदार विजय चव्हाण, नायब तहसीलदार विवेक उडान, नायब तहसीलदार पुरवठा खांदेबराड, मंडल अधिकारी कृष्णा येडके, मंडल अधिकारी नरोटे, तलाठी सानप व इतर सर्व तलाठी त्यांच्या मदतीने गोपनीयरित्या खाजगी गाडीने मौजे गौरी येथे छापा टाकून रेती साठा जप्त करण्यात आला. वाहने उपलब्ध करून जप्तीची कारवाई करण्यात येत आहे.
गाडी गेले फसला. सर.